आणि म्हणून या महाविकास आघाडीकडं आमचा जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्ही कधी स्वाभिमानीनं कधी त्याच्यामध्ये रसही दाखवलेला नाही. तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मतामध्ये मतविभागणी होऊ नये अशी अनेक शिवसैनिकांची इच्छा होती आणि म्हणून त्यांनी मला विनंती केली की तुम्ही एकदा मातोश्रीवर जाऊन उद्धवजींची भेट घ्या, जेणेकरून आम्हाला तुमचा प्रचार करायचा आहे, तुमच्या मागं राहायचं आहे, आमच्याकडं उमेदवार निवडून येण्याच्या क्षमतेचा नाही, असे वारंवार शिवसैनिकांनी विनंती केल्यामुळे त्यांच्या इच्छेचा आदर करून मी मातोश्रीवर जाऊन उद्धवजींना भेटलो होतो. त्याही वेळा मी स्पष्टपणानं सांगितलं होतं, मी महाविकास आघाडीत येणार नाही, कारण आमच्या कार्यकारिणीनं 2-2.5 वर्षापूर्वी तो निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय बदलायचा असेल तर पुन्हा कार्यकारिणी घ्यावी लागेल, परंतु त्याची आम्हाला आवश्यकता भासत नाही. दुसरी गोष्ट, शिवसेनेनं फक्त उमेदवार उभा न करता जागा रिकामी सोडली तर निश्चितच आम्हाला त्याचा लाभ होईल आणि या दृष्टिकोनातून विचार करा, कारण तुमच्या पक्षातून फुटून जाणाऱ्या गद्दारांना जर धडा शिकवायचा असेल तर तुमच्याकडे त्या क्षमतेचा उमेदवार नाही, म्हणून उमेदवार उभा करू नये आणि मी ही जागा जिंकू शकतो हा आत्मविश्वास आहे, कारण गेली 5 वर्षे या मतदारसंघामध्ये मी मेहनत केलेली आहे, पण मला कोणत्याही आघाडीशी आता संबंध ठेवायचे नाहीत. शेतकरी चळवळ आणि त्याच्या पलीकडे मला कुठं जायचं नाही. त्यांना ते पटलं आणि तुमची अडचण आम्ही समजून घेऊ शकतो आणि लवकरच आम्ही त्याची घोषणा करू. जेव्हा दुसऱ्या टप्प्यातल्या उमेदवारांची यादी जाहीर करू त्यावेळी घोषणा करू असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर अगदी त्यांची पत्रकार परिषद झाल्याच्या आदल्या दिवसापर्यंत रात्रीपर्यंत मला निरोप येत होते की उद्या सकाळी तुम्हाला पाठिंब्याची घोषणा होणार आहे, परंतु अचानकच त्यांनी आपला उमेदवार जाहीर केला. जाहीर करण्याबद्दल
तुमच्या विरोधात उमेदवार देणं हे एकूणच कशाचं द्योतक वाटतंय तुम्हाला?
खरं तर सांगलीचा उमेदवार कसा आहे आणि कशी निवडणूक एकतर्फी झाली हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्या संदर्भात माध्यमातून अनेक बातम्या छापून आल्या आहेत. पण मी स्वतः जर महाविकास आघाडीत नसेल किंवा आमची संघटना नसेल तर मी त्याच्यावर कशाला भाष्य करावं. परंतु कुठंतरी सांगलीचं निर्णयसुद्धा वसंतदादा घराणं संपवायचं म्हणून असा घेतलाय का काय असं वाटण्यासारखी शंका निर्माण झालेली आहे.
2-3 महिन्यापासून किंवा त्या आधीपासून सुद्धा तुम्ही महाविकास आघाडीचा पाठिंबा जाहीर करा, तुम्ही स्वतःहून सगळीजण तुमच्या मागे लागली होती, पण तुम्ही तो वेळेत घेतला नाही. मग त्यांनाही सोयीचं राजकारण केलं असं कुठेतरी चित्र आहे.
नाही, ते मला आघाडीत येण्यासाठी निमंत्रण देत होते आणि मी पुन्हा पुन्हा सांगत होतो की मला आघाडीत यायचं नाही, कारण आघाडीत मी यायचं असेल तर तुम्ही 3 टप्प्यामध्ये FRP केली, त्याचं उत्तर द्या, एकतर पश्चाताप व्यक्त करा आणि दुसरी गोष्ट ही जे 2013च्या भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये दुरुस्ती केली त्यावेळी मी महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे होतो आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाविकास आघाडीची निर्मिती जेव्हा ऑक्टोबर 2019ला झाली आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वपदी माननीय उद्धवजी ठाकरे यांची निवड झाली त्यावेळी त्यांच्या नेता निवडीच्या बैठकीमध्ये माननीय छगन भुजबळ हे सूचक होते आणि मी त्यांचा अनुमोदक होतो. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये उद्धवजी ठाकरे यांना नेता करावं या सूचनेचा मी अनुमोदक होतो. मग असाच म्हणजे महाविकास आघाडीमध्ये इतक्या याच्यामध्ये जडणघडणीमध्ये आमचा हिस्सा होता. असा असताना इतके दोन महत्त्वाचे निर्णय महाविकास आघाडी सरकार जेव्हा घेत होतं तेव्हा आमच्यावर चर्चा करायची तरी तयारी दाखवली पाहिजे. परस्पर वृत्तपत्रातून छापून आल्यानंतर मग आम्हाला कळतं की FRPचे 3 तुकडे झालेले आहेत आणि भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये घाई गडबडीमध्ये दुरुस्ती झालेली आहे. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट म्हणजे हा आजपर्यंतचा भूमी अधिग्रहणाच्या संदर्भातला सगळ्यात सर्वोत्तम कायदा कुठला असेल तर तो 2013चा, जो तत्कालीन ग्रामीण विकास मंत्री जयराम रमेश यांनी सभागृहात मांडला होता. मी स्वतः त्याच्यामध्ये अनेक सूचना दिलेल्या होत्या, त्या त्यांनी स्वीकारल्या होत्या आणि रात्री 1:30 वाजता तो आम्ही मंजूर केलेला होता.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.